हॅलो गाय, सर तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Keval Mhatre Vlogs. तर आज गणपतींचा आहे शेवटचा दिवस. थांब ना. आणि इथं आपला भाचा आहे आणि चैतन्य इथं आहे. तर आज आहे गणपतींचा शेवटचा दिवस आणि सत्यनारायणची पूजा ठेवली आहे आपल्या त्या काकांचं नवीन घर आहे तिकडे. तर आता आपण पूर्ण दिवस तिकडेच असणार आहोत. चला तर मग आजचा ब्लॉग स्टार्ट करूया. चला तुला गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
आणि इथे आता सगळी तयारी चालू आहे. डॉली, नक्षत्रा आणि दिव्यांशीने हार बनवून घेतलेत. नाईस. माली आलेत हार गुंपायला. पार त्याला गॅस घेऊन कुठे गेलेला रे गॅस घ्यायला? जा जुन्या घरी तिकडे का? अच्छा, बंगल्यावर गेलेला तू काय? अच्छा हा, आज डॉलीचा बर्थडे आहे. Dolly happy birthday.
Thank you.
हा, पुन्हा एकदा आपण तिला विश केलाय. काय का नक्षत्र? डेकोरेशन चालू आहे. दिवू आणि डॉली आणि अनुज आलेला आहे आता काम वाढवायला. युवांश, युवान आलाय मदत करायला. आर्यन,
भाऊ काम चालू आहे.
काम चालू आहे का?
अग्निर ज्योती ज्योती स्वाहा, सूर्य ज्योती ज्योती स्वाहा.
आणि त्या अंकल आणि आंटी पूजेला बसलेले आहेत.
नमो नमः.
घ्या माचीस, ती बघा माचीस घ्या का.
हरि ओम मा पवित्र पवित्र सर्वस्तांगोदय पुंडरीकाक्ष सभाय अभ्यंतरः. वाघ घ्या, कपाळी लावा, त्यांच्याकडे द्या, तुम्ही थोडं पाठीमागं लावा. उत्तर निर्माल्य विसृज्याभिषेकं समारभेत. आता गणपतीच्या अभिषेकासाठी एक एक चमचा पाणी घालत राहायचं तुम्ही. हरि ओम भद्रं कर्णे शृणुयाम देवा भद्रं पश्ये त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यमृतमस्मि सत्यमस्मि. अवत्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचानो अवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवचोर्ध्वात्तात् अवधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयः त्वं चिन्मयः त्वमानन्दमयः त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वैतशुद्धं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं चैदं त्वं देहत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितो नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वायं ध्यायन्ति नित्यं. त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमा त्वं ब्रह्म भूर्भुवः सर्वं गणादीन् पुरमुच्चार्य वर्णादीन् तदनुस्वारपरतरः अर्धेन्दुलिशितं तारेण रुद्धं एतत्त्वं स्वरूपं गकार पूर्वरूपं अमारो मध्यमरूपानुस्वार चांदरूपं बिंदुरूपं नाद. थोडंसं पाणी घालता गंधकालांतरामिषामिन्द्रभूतानां भवैश्वरं.
भजन भजन भजन. इथे आता सगळं जेवण बनवून घेतलेलं आहे. काय झालं, काय झालं तुला?
ओम श्री सत्यनारायण देवता महानैवेद्यम.
पुंज.
हरी ओम शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं श्री.
तर आता आपण रेडी झालेलो आहोत आणि आता आपण चालू पूजेत. चला जाऊयात आणि मस्त एन्जॉय करूयात. आजचा शेवटचा दिवस आहे बाप्पांचा.
कालवार हे गाव ठाणे जिल्ह्यात नाव, कालवार हे गाव ठाणे जिल्ह्यात नाव, कालवार हे गाव ठाणे जिल्ह्यात नाव. आलो मी भजनाच्या सेवेला, या म्हात्रे बंधूंच्या गणरायाच्या उत्सवाला, या काळूराम बंधूंच्या गणरायाच्या उत्सवाला, या छत्रपती बंधूंच्या गणरायाच्या उत्सवाला. दोन्ही हाती घेऊन आरती करीतो.
जाऊ.
मी बी येऊ का त्याला?
लाईक करो, फॉलो करो.
तर इथे पूर्ण आपली गँग बसलेली आहे. बाहेर पूजा चालू आहे आणि इकडे बघा आणि डाव मांडलाय. काय रे पार्थ, काय करतोय? आणि हे बघा, हे सरपट बुवा आपले <laughs> आणि हे सरपट बुवांचे भाऊ इपरीत बुवा. आजचा मेनू आहे, दाखवायचं विसरलो.
अरे नाही,
गायचा पार टोपी फक्त आतमध्ये घालतो, बाहेर नाही घालत. आतमध्ये येऊन शायनिंग मारतो फक्त. काय रे, कार्यकर्ता आलेला आहे, स्प्रे मारले का? गायज आता आपण बाप्पांकडे जे प्रसाद आणले पेट्यांमध्ये, त्याच्यात काय आहे ते बघूया. जर आता आपल्याला गुलाबजाम आवडतात आणि बाकी काय पण झाले, पण मोदक सोडून.
फक्त गुलाबजाम खातो आहे ह्यो.
थांबा, त्याच्यात काय बघू, थांबा. मोदक आहेत त्याच्यात, बघ काय आहे या पेटीत. त्या पेटीत काय आहे बघ जरा, फोड पटकन. मला तरी वाटतं याच्यात पण मोदक असतील.
मोदकच आहे.
ओ नो बाप्पा, तुमचे आवडते मोदक आलेले आहेत. हे काजू कतली काय, जिथे काजू कतली आहे.
आमची काय
ओ नो, हा दाखव, खोल.
लपून होती कधी कधी तुला
हा
अनबॉक्सिंग करूया गाईस.
खोल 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 ना पटकन.
मिनी आणले, ठीक आहे. काजू कतरी आहे, काजू कतरी आहे, शपथ मी आणली.
तू शपथ शपथ जे. अरे माहित आहे तुला, काजू कतली आम्हाला बी माहित आहे का नाव आहे.
हा, मिनीच आणली.
यश,
हे पण मी आणलंय तो बघ, दिसते का?
काय?
मोदक मग.
मोदक काय हे तुम्ही आणले का? नक्की सांग ना.
हा हार मीनीच आणले.
शपथ.
आई शप्पथ सांगतो तर.
हा ठीक आहे, चल मग. हा गाय, तर एक आपल्याला आनंदाची बातमी भेटलेली आहे. याच्यात मोदक, याच्यात मोदक, इकडे पण मोदक आहेत आणि यशनी हे आणलेलं आहे. यश, खूप खूप आभार.
अरे.
हे ठेवा हे आणि इथं आलंय. डॉलीचा बर्थडे सेलिब्रेट करत घेतलेला आहे. ए देऊ पल र.
सगळी हात लावा, असा हात लावा, लावा, एवढं असा हात लावा, हे बघ, असा हात लावा. ए, हाताला हात लावा असा. ए रिओ, असा हाताला हात लावा.
अरे ना ए अनुज, ए ए थांबा थांबा थांबा, ए गाणे लाव ना. ए आधी फोटो काढ ना अनुज, फोटो काढ ना यांचा फोटो काढ सगळ्यांचा.
अरे बसा ना सगळे अजून.
<laughs> चैतू बस.
पटत नाही का तिला एकटीला बसायचं आहे.
नाही ए डॉली मागच्या अजून एक बर्थडे करायचा जे सगळ्यांचं कर, यांचा बिझनेस.
Happy birthday.
Day to you, happy birthday to you, happy birthday.
त्याला बरोबर त्यांचे पाया पडा ग. सगळ्यांचे पाया पड.
<laughs> तुझं वय काय आहे ग बुढिया औरत? आता दिव्यांशूनी राशीवाला घेतलेला आहे. फॉर्मॅलिटी करतोय तो. हे रसगुल्ला नको मला. पुंज खाल्ला का केक? केक खाल्ला का? दे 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 दे. काय उपवास आहे का? काय ते चिडी आहे, सॉरी.
Birthday to you. Happy birthday, dear Dolly. Happy birthday to you. English.
थांब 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 ना, तुझा ग. मग ये ना तिकडे ना पण टाकायला तुम्ही. मी दोन वेळा ना थांबवला.
पिसाले पिसाले. सगळ्या आता ब्रेक घेतलेला आहे आणि इथे
गोजा पारला.
मॅगी बनवून घेतलेली आहे.
कोरियन मॅगी बनवत लावले. ये बाई मसाला याच्यात मॅगी कर, मसाला सुरू कर. अरे ये ना तू आधीच मॅगी कमी.
प्रशांत गॉर्डन प्रियांशूने घेतलेली आहे.
कसं रे, ये गुरुकृपा यार, गुरुकृपा तुला क ए याला दाखव, याला दाखव, याला दाखव.
नाईस.
तर बघ कसा मसाला घातला.
आता आपण बघू शकता छोटी काली पिशवी सुद्धा मिरच्या
ए तिकडून जाऊ नका इकडे. तो तो मसाला दे त्याला दे.
कोरियन मॅगी बनवत लावलेली आहे स्पेशल.
येस येस, थांबा थांबा एक मिनिट हा. काय बनवत लावले आपण?
कोरियन मॅगी.
अच्छा, Korean. And who's this guy?
Korean Maggi.
तर आज शेवटचा दिवस, डोले भरून आलेत.
दिस is
डोले भरून आले आबाळे.
Monty Patil
from Kalwar.
Kalwar.
Yes.
Patil आले.
Special Maggi. Yes, what happen bro?
Ganesh भगवान की
जय.
या या लवकर या. तर आता 4:30 वाजले.
4:30 VIP.
आपली
चरण स्पर्श.
VIP line.
या लवकर.
ही कशी VIP?
बोलो सत्यनारायण भगवान की
जय. तर उद्या आपले बाप्पा जाणार आहेत.
लवकर थांब थांब. दिवस आपण बघूया देणगी किती गोळा झाली.
अच्छा हा, बघूयात चला ती देणगी आहे.
खूप देणगी आमच्या देवाला गोळा झालेली आहे.
अच्छा, ओ ही 200ची नोट आपण त्या दिवशी लपवली होती तीच ना ती?
Yes yes.
अजून आहेत आतमध्ये.
कुठे आहेत? हा, ते चिल्लर आहेत. हा, इथे चिल्लर आहे.
परत ठेवूया आपण, नको.
येस.
उद्या सकाळी काय
फेसला करूया. हे काय करता रे तुम्ही?
पैसे करता.
तुम्ही पण पैसे घेता का? इथे पण पैशांची छानबीन चाललेली आहे.
मस्त.
किती आहे?
80 रुपये.
80. आणि मगाशी ते छोट्या मुलांना दिलेले. बघूया चैतूला काय भेटतंय आता.
माझं ते.
हे करे काय?
काय बघता रे?
चल जाऊ दे चल. पैसे शोधत होते रे हे लोक.
Hi guys. Hi guys.
English talking करतो रे.
तर आता मॅगी आलेली आहे. ओ, प्रेमाची मॅगी आहे का? कोरियन मॅगी बोलला होता ना तुम्हाला?
बट त्याच्यात थोडासा भाऊने त्यांचा प्रेम टाकला.
अच्छा, nice.
चीजच्या विना लागली.
Come on guys, let's have fun.
Let's enjoy.
नाही कसं रे भाई, की सगळी जेवत ना आपण.
पुन्हा एकदा चालू होत आहे डाव.
चेंज केले जाईल.
अपडेट दिले ना ते व्ह्यू.
तवाच अपडेट दिले.
चिल्ली.
लाईटी बिटी कसं?
काय चिल्ली काय? कोण बोलत होता?
चिल्ली.
चैतू बंड.
उद्याची सोय नको, उद्याची सोय नको. हे माझं आपलं पत्त एक साथ बघू. दगाबाजी करताना.
तेव्हा माझी त्यांची आली ना.
अरे कसं रे भाई? माझी आहे. थांब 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 थांब, ही माझी आहे, थांब.
बरोबर जे बरोबर.
काय आहे बरोबर? ती गुड्डूची, ही भाऊची, ही माझी, बरोबर आहे.
पुरं पुरं.
तुम्ही काय हे आधी केले?
थांब ना, आता ठेव ना.
बंद टाकले.
उचलते का नाला?
एकावर देऊ.
अरे मला वाटलं माझी बघी.
तुझी बघी आहे.
मनी पॉवर
नाही
पण पत्ती इकडे तिकडे होले.
टाक ना, टाक ना, टाक ना, टाक.
टाक टाक टाक.
एक टाक चल.
चला, मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत लढूया.
छगन भुजबळ.
ते व्हिडिओ जे ना पत्ती केले.
हे थांब थांब थांब.
ब्लॉग चालू कर, ब्लॉग चालू कर.
हा, चाल चल चाल. हे लाईव्ह जाऊ.
<laughs>
चल 20 आला चैतू, 20 आला, चला.
बाबा चैतूची मुंडी मोडली.
आपली मुंडी मोरल आता आपण.
कोणच्या मी सुशाची बत्ती बघली.
तो येतोय.
दोघं.
कारमिशी आलाय. ए बघला आता. मग तो माझा पत्ता करा बघ, ते मी बघला नाही.
कोण आलं?
चैतू.
Chaitu, this boy Pushkar.
ए,
नाही.
नक्की ना?
नक्की. चला.
बघा.
म्हणजे आता आपली मुंडी मोडणार आहे. पॅकअप.
ये मग आपण दोघं पत्त्यांचे पैसे
दिव्यांशु का, दिव्यांशूचा का बोला? अनुज बी पॅक, दिव्यांशू बी पॅक. चल.
तुझे
पॅक, डायरेक्ट पॅक.
पार तुम्ही दोघांना
साईड
साईड शो.
दे तुझी पत्ती दाखव. तो पॅक, तू पॅक.
गपला डाव तू.
राण्या.
तू काय होतं का राणे? चला, सात होतं.
यो तुला म्हणा त्याला रे.
सुरुवातीचे करायचा. पॅक करू तू तुझी मार्गी आता.
20 नंतर बोलते, सुरुवात इधर से करूंगा अभी.
पैसे उचला, पैसे उचला.
याला कलर मला.
थांबा, एक मिनिट थांबा. गोल झालेला आहे आता डावात.
पाचशेची कलर त्याला.
पहिले काय डाव काही नाही, असं थोडी तीन जणांची, आता काय तीन जणांची करशील?
पहिला डाव नव्हता दिला. आता नाही तीन जणांची होणार.
मला बी
पहिले सांगितले ना.
पत्त्यांचाच गोलवले, आता पत्त्यांचा गोलवले.
एक मिनिट.
पहिले पत्ती तरी फिरलेली.
जाऊ दे. काही चाली बिली नाही, डायरेक्ट द्या एकदाच.
बंद टाकले ना इथपर्यंत.
तर सुशांतचा डाव गेलेला आहे. बेस बरा डाव होता.
त्यांनी परत बघावी पत्ती.
त्यांनी परत बघायची
पत्त्यांना नको हात
अरे बाई, पत्ता इकडे ठेवलं ना बाई मिनी.
चौके सात
चल जाऊन दे.
पत्ती
अरे म्हणून तर खेचा लगेच तीन खेचत नाही, काही नाही.
श्री Keval Mhatre, तुम्हाला काय बोल
दुःख होतोय मला सुशांतबद्दल.
त्यांचं अजून लग्न नाही झालेलं आहे.
काढ ना पत्ती.
टोटल्यांना. या ठिकाणी पार्किंग पॅक.
पार चाल.
मी चालू.
ए थांब थांब, तू चालले ना, थांब, याची चालली. जे जे थांब, थांब.
तीन भावांमध्ये लढत होती.
तुला कोण
तो होता.
हिर्या.
कलर नाईस.
माझी बी
माझी लग्नी.
गया.
दोन वेळा झाले आहो.
अनुज, आपण माझी
माझी मला
जात आहोत.
माझी
भाऊ पिशी. दोन वेळा.
ए माझी.
माझी. अरे मी चार जणांची भरलेली.
बाई त्याचा डाव मला आला.
ए बाई, ए बाई, दारू आणली मी.
अरे मी पहिले चार जणांची लावला का? 20 बंडल 40
जे इकडे
हे बघा.
घेतलं.
20 10.
अरे दादा.
तर आर्यननी सगळ्यांची लागी मांडलेली आहे आता.
उभा रे, उभा रे, उभा रे, उभा रे.
आता बघूया कोणाच्या नशिबात जातोय हा डाव.
दोन पत्ती, दोन पत्ती.
ए दोन पत्ती हा.
तो दोन पत्तींचा डाव आहे हा.
जाम चालेल पण.
कायम जिंकले हो, कायम जिंकले.
बरोबर. वीसची बन ना.
थांब जरा.
व्हेरी गुड. वीसची.
ही माझी पत्ती.
चाल पण चाल.
ही बघ.
दोन 500 होत.
चल आपली थांब जरा.
कायला मी नाही लागी म्हणले, आता बंद तरी चालेल.
याला ठेव.
नाही
कोण
बघून आला आला का?
कोण आले?
नाही कोण नाही.
पुष्करला.
भाई येऊचे पुष्कर भाईला सलाम. तुम्ही मला ना का दोन पत्ते असले बघा तर मग मी बघणार.
एक पत्ता बघायचा.
कसं आहे ते? नाही, एक पत्ता चालायचा भाई.
काही बी निघू शकतो.
पाच कोणाला डाव येईल?
थांब, मी बघतो, थांब.
बघून दे ना कधी पत्ती त्याला.
का भारी.
एक कलर असेल बघ ना.
एक्का तर मी पॅक केला तुला बघून काय झालं माझा एक्का?
अच्छा, तर यशला डाव गेलेला आहे आता.
बाई.
तुझ्यापेक्षा भारी होता मला.
गुड्डू दादा.
पॅकअप झालेला आहे आता.
कोण किती आणलेले सांगा.
मी 900 रुपये आणलो.
हॅलो.
मी 100 200
300 जिंकलो मी.
कवर हारला.
7 करोड.
ले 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 प्यार ले प्यार ले.
कवर हारला.
जिंकलो.
कवर.
300 रुपये.
चला गायस, पॅकअप. चल चल जय, तू चल, बाय. आता आपण चाललोय घरी झोपायला आणि वाजलेत बघूया किती वाजलेत, बघितलेच नाही. 5:30 वाजलेत. चला. हा कोंबड्या उठल्यान.
खोबरा माहित आहे मी जिंकला.
कवर जिंकला.
हा, माहिती नाही.
तू माहिती तुला. चला आता मस्तपैकी झोपायचा आणि सकाळी कितीला उठायचं माहिती आहे का? 9:30 वाजता उठू आपण. सकाळी 9:30 वाजता आपल्याला उठायचं आहे आता. चला जाऊ, मस्तपैकी झोपूयात आणि ब्लॉगला इथे सेंड करतो.
चालेल.
Bye guys, take care.